परिषद निवडणुकीसाठी आज अखेर एकंदरीत किती अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आणि उद्या रविवार आहे तर नागरिकांमध्ये दुविधा अवस्था आहे की उद्या सुट्टी आहे की उद्या पण कार्यालय चालू आहे अर्ज स्वीकृती चालू आहे तर या संदर्भात आपण सर काय माहिती द्या बार्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आज अखेर नगरसेवक पदासाठी एकवीस पत्र प्राप्त झालेली आहेत त्यात आज अठरा आणि कालपर्यंत तीन नामदर्शितपत्र प्राप्त झालेली आहेत तसंच या आपल्या माध्यमातून मी सर्व इच्छुक उमेदवारांना नागरिकांना सूचित करू इच्छितो की नामनिर्षित प्रक्रिया जी आहे ती माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी काल यात सुधारित आदेश काढून पत्र स्वीकारायसाठी उद्या देखील कार्यालयामध्ये अकरा ते तीन या वेळेमध्ये पत्र स्वीकारण्यात येणार आहेत तसेच इतर सर्व दाखले किंवा ड्यूज दाखला असेल सर्व दाखले जे आहेत त्या देण्यासाठी देखील कार्यालय उद्या देखील कार्यालयात मिळत दे सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्व दाखले देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहेत तसंच यामध्ये सर्व उमेदवारांना मी या ठिकाणी सूचित करू इच्छितो की आदर्श आचारसंहिते सर्वांनी पालन करावे आणि ज्या परवानग्या आहेत सर्व तसे घेऊनच आपण आचारसंहितेचा कोणताही प्रकारचा भंग होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या आणि सर की ऑनलाईन प्रक्रिया किंवा ऑफलाईन प्रक्रिया मान्य राज्य निवडणूक आयोगाने कालच या बाबतीत सुधारित आदेश काढलेला आहे आणि ऑनलाईन तसंच ऑफलाईन देखील अर्ज स्वीकारण्यासाठीच्या सूचना ह्या राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या आहेत त्यानुसार आपण या ठिकाणी आजपर्यंत एकशे वीस पत्र हे ऑफलाईन देखील वितरित करण्यात आलेले आहेत आणि ज्यांना ऑनलाईन भरण्यासाठी अडचण आहे त्या नागरिकांनी त्या उमेदवारांनी इच्छुक उमेदवारांनी आपल्याकडे ऑफलाईन आप देखील अर्ज घेऊन उपलब्ध आहेत घ्यावेत आणि ते पूर्ण परिपूर्ण भरून या कार्यालयामध्ये उद्या रविवारी देखील आणि सोमवारी देखील या ठिकाणी सोमवारी अकरा ते तीन सोमवार ही आपल्या नामांकन पत्र स्वीकारायची ही शेवटचे दिनांक असून सोमवारी तीन वाजेपर्यंत नामदक्षपत्र स्वीकारण्यात येणार आहेत थँक्यू